johar, मी डॉक्टर सुनिल पऱ्हाड. आज आपण भेटायला आलेलो आहोत वैदेही मॅडम यांना, ज्या माजी जिल्हा परिषद पालघरच्या अध्यक्ष होत्या आणि आता सध्या महाराष्ट्र अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या त्या सदस्य आहेत. आणि ह्या चांगल्या आपल्या वैदेही मॅडम ह्यांना भेटायला ह्याच्यासाठी आलो आहे की आज आपण एक अभियान सुरू केलेलं आहे की आदिवासी धवलेरी सवासीन आणि पंच बचाव ह्या अभियान अंतर्गत आम्ही तुम्हाला खास करून भेटायला आलो आहे. त्याचबरोबर तुमचं खूप खूप धन्यवाद ह्याच्यासाठी की 9 ऑगस्ट 2022 ह्या वर्षी जागतिक संघटनेने 9 ऑगस्ट जो काही आपला आदिवासी दिवस असतो त्यानिमित्त महिलांसाठी खास थीम घोषित केली होती आणि त्यासाठी आपण समाज माध्यमातून तुम्हाला पत्रव्यवहार केला होता आणि त्या पत्रव्यवहाराला खूप चांगला तुम्ही रिस्पॉन्स दिला. आम्ही 2 तारखेला तुम्हाला पत्र दिलं आणि लगेचच तुम्ही 3 तारखेला तुमच्या अधिकाराचा वापर करून आणि जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून तेवढी तत्परता दाखवून दुसऱ्या दिवशी 3 तारखेला पत्र दिलं आणि सगळ्या पूर्ण पालघर जिल्ह्यातल्या ह्या ग्रामपंचायतीला खूप चांगला कार्यक्रम 9 ऑगस्टच्या निमित्त. आता जी ती थीम होती युनोची, त्याच्यामध्ये पारंपरिक ज्ञान जतन आणि प्रसारणामध्ये आदिवासी महिलांची भूमिका आणि ह्या गोष्टीला तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिला आणि पहिल्यांदा तुमच्या माध्यमातून जिल्हा परिषद पालघर आणि तुमच्या अध्यक्षतेखाली हे पत्र निघालं आणि खूप आम्हाला बरं वाटलं की त्या गोष्टी तुम्ही केल्या आणि पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा घडलेलं आहे.
johar. आज आदिवासी श्रमिक महिला मंडळाच्या मार्फत तुम्ही इथे आज मला भेटायला आलात आणि महत्त्वाचा विषय तो म्हणजेच आमच्या धवलरीनी असतील, सुवासिनी असतील किंवा सुईने असतील, तर त्याच्या संदर्भामध्ये जे तुम्ही आता मला बोललात की 9 ऑगस्ट 2022ला जो आपण पत्र दिलं, ते खरोखर ही संस्कृती राहावी आणि धवलेरी कोण आहेत, सवासिनी म्हणजेच काय आणि सुईन कोण होत्या, ह्या पुढच्या पिढीला जे त्यांचं ज्ञान असावं त्यासाठी जो तुम्ही उपक्रम त्यावेळेस मला ज्ञात करून दिला आणि ते सर्क्युलेट झालं आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपल्या सगळ्या महिलांचं त्यावेळेस मान सन्मान त्यावेळेस मिळाला. तर हा कंटिन्यू हा दर येणाऱ्या 9 ऑगस्टला हा नक्कीच पुढे राहण्यासाठी आपण त्याच्यासाठी प्रयत्न करू. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण इथे ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आलात की एक सुवासिनी, धवलेरी आणि सुईन ह्यांचं जे आणि पंच बचाव हा जो कार्यक्रम आहे तो खूपच छान आहे. आणि ह्याचबरोबर धवलेरी, सुवासिनी आणि पंच बचाव हा जो उपक्रम तुम्ही राबवत आहात तो खरोखरच एक स्तुत्य आहे. आणि ह्या मी तर एवढंच म्हणेन की प्रत्येक आपला जिथे जिथे समाज आहे तो संपूर्ण हा आदिवासी जिल्हा आहे, यामध्ये पंचाने हा निर्णय घेणं खूप गरजेचं आहे की आता प्रत्येक ठिकाणी आपण काही पंच एखादी संस्कृती म्हणजे उदाहरणार्थ लग्न म्हटलं तर या लग्नामध्ये पंच आपण बोलावत असतो आणि काही रीतिरिवाज होत असतात आणि त्याच्यामध्ये की धवलरीचा जो कायदा काढण्यात आलेला आहे ते चुकीचा आहे आणि हा धवलरीचा कायदा न काढता हा धवलरीचा कायदा लागू ठेवावा की जेणेकरून आमच्या धवलरी काय करतायत, त्यांनी संस्कृती जपलेली आहे, हीच संस्कृती पुढेही आपली पुढची पिढी घेऊन जाईल. हे आपण ह्याच्यासाठी आपण जो उपक्रम राबवत आहात ते खूप सुंदर आहे आणि त्याची मी नक्कीच तुमच्या पाठीशी राहणार.
ओके मॅडम, खूप खूप धन्यवाद जे तुम्ही 9 ऑगस्ट 2022ला जो निर्णय घेतला आमच्या पत्रानंतर आणि त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या समाजामध्ये झाला आणि ज्या त्या तुमच्या पत्रामुळे जे काही झालं आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यातल्या धवलेरी आज आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याशीच बोलूया की त्यांना कसं वाटतं किंवा त्यांचं काय म्हणणं आहे ते.
johar आया, तुम्हाला बघून बरा वाटला आज. आणि महत्त्वाचं आहे म्हणजे यो ताम्हण दिवा पाहून नांगला तर जसं असं वाटलं की खरोखर त्या काळात मी म्हणजे परत लहान झाली. तुम्हाला मागं ते ग्रामपंचायतीने काय बोलावलेलं का नाही तुम्हाला असा 9 ऑगस्टच्या आपला आदिवासी दिवस होता तेव्हा?
बोलावले तर.
तर मग काय दिला का नाही? काय काय दिला?
दिला. कापडा दिली तिला.
तर ये कापडा दिलती असा?
कापडा का सुडकी. सुडकी.
सुळकू.
हां.
हा, सुळकू काय बिस्किट.
सुडकी ना बिस्किट पोहे.
तर ये दादाने माझ्याकडे पत्र दिला का आपला आदिवासी दिवस आहे, तर या दिवसात आपल्या ज्या धवलरणी आहेत, आपल्या सुवासिनी
हा. आहे.
दिलं दिलं.
आहेत, आपल्या सोयीना आहेत, तर मग यांचा सन्मान झाला पाहिजे.
आहे.
तो तुमचा सुडकी दिली तर तुमचा सत्कार केला तो.
सत्कार केला.
हां, तर यो हां हां, तर तो सत्कार झाला तुमचा.
सुडकी दिली अशी अशी ना लांबडी.
तो सत्कार केला तर ते ह्यो सत्कार पुढं पण यायला पाहिजे ना आपला,
सत्कार झाला.
तर पुढं हो.
बरोबर ना? तर मग तुम्हाला बेस्ट वाटा का?
बरं वाटते काय ते बरंच वाटत.
बरोबर.
दरवर्षी असा पाहिजे का नाही?
तर पाहिजे तर
पाहिजे.
हां,
गेली वर्ष आम्ही झालेली.
तर हे दादानी ते आता परत ते करायला लावलं ना, परत धवलरीचा कायदा पण काढायला लावलाय, तर तो ठेवायला पाहिजे का नको?
करायला लावला. काढायला लावला.
तर
हो, ठेवाय पाहिजे.
हो, ठेवायला पाहिजे.
ठेवायला पाहिजे ना.
बामण नाहीच पाहिजे.
तर आपण यांच्याबरोबर राहून आपल्याला तो कायदा पण ठेवायचा आहे
नाही नाही.
ठेवायचा आहे.
ना पुढे.
ठेवायचा.
आम्ही त्याच्यासाठीच आम्ही म्हणजे प्रयत्न करतात.
हां.
आया ना आता मी बाहेर गावून गावी जातं फिरतं नांगतं म्हणजे हिंडत आहे, तर तेव्हा मी सांगत आहे की आपल्या या धवलऱ्या आहेत ना, धवलऱ्या त्या कमी होत चालल्या.
कमी होत.
म्हणजे इवन आमच्या गावात तुम्ही आलेले आहे तर तिथं पण आता माझी दिराणीच आहे, म्हणजे माझी आत्या सासू होती आहे, ती सुवासिनीचं काम करत होती, परंतु आता तिने तिच्या दिराणीला दिलेलं आहे, म्हणजे सॉरी तिच्या सुनेला दिलेलं, म्हणजे माझीच दिराणी तिला दिलेलं आहे.
हां हां हां. आहे. काम करत. दीर. दिराणी.
तर मग अशा ज्या आहेत त्यांना धवलेरी येत नाही, म्हणजे ती गाणी काय बोलता येत नाही.
ये ते खरं.
खाली आपल्या ज्या रीती आहेत म्हणजे अंगलवायचा असेल रीत, परत चौक पाडायचा असेल, परत हळदीचा असेल, बाशिंग बांधायचा असेल, ह्या सगळ्या रीती त्यांना जमत.
अंगवायचा, चौक करायचा. हल्दीच्या बाशिंग बांधायच्या. जमत.
पण त्या बिसरा का म्हणजे गाणी बिणी काय कोणाला जमत नाही.
दुसरा नाही.
तर तुमच्याकडे समजा आता या चौकडे घालणारे आपले पोरा येतात, ती पोरांनी शिकलं तर ते आपली परंपरा तर चालेल का पुढं?
जमत नाही. नाही चालणार पोरं.
मग कोण शिकतील?
आपले आपले
बाया.
आपल्याला शिकून जाईल ते शिकते.
पाली आपले ते चालून ते वाढत जाल.
बाया.
हां, बाया
बाया.
त्या सुवासिनी राहते त्यात सुवासिनी
आपण शिक्षण देत जाल त्या आता मी त्याला शिक्षण देईन
हां.
गाणं हो सांगतात ते शिकते.
ना. मा चौक भरते, मा चौक भराय दुसऱ्या घे नांगा ना त्या मग आमचे जोडीला धवलेऱ्या होती.
बरोबर, बरोबर.
असं हल का नाही? म्हणजे आमची सारख्या झाल्या का मग ते, हां, मग ते दुसऱ्याला पुढे चालवती ना.
तर त्या पुढं चालवतील. बरोबर. तर मग अशा अशा पोरी जर आपल्या असतील, आपल्या सुनासा असतील, बरोबर?
वाढत वाढत पिढी. हं. हां हां.
तुमच्या सुनास्या किंवा प्रत्येक गावातल्या काही सुनास्या येतील आपल्या पुढं, तर बाबा त्यांना शिकायचं आहे, त्यांना आवड पण आहे, आपली संस्कृती जपायची आहे, परंपरा जपायची आहे, पुढं न्यायची आहे, तर त्यांना तुम्ही शिकवायचं?
आ हं, हं. आहे. आहे. शिकू ना आम्ही.
शिकवू ना?
शिकू काय आम्ही अखेरात जे होता हा गाणी बोलून
अखेरात घालवत आहात सगळी बसून बसून
हां.
आम्ही तिघी बहिणी बसलो होता.
जेव जेव
मग त्या याची सुन
तिघी बहिणी.
पोरींची
बाय ना त्याशी ना, ए बस ऐकून घ्या.
हां. न मग सुनास्ता बसत का नाही तिथं?
हा बसत
बसत.
बसत ती सगळी.
बसत त्या पकेला हरीच ना सुनास.
तर मग आमच्या पण काही आहेत,
हं.
झोप नाही लागत काय.
त्या मग तुमच्याकडे जर कुठं आपले क्लास जर घेतला गेला तर मग आम्ही तुम्हाला बोलू, तर मग तुम्ही त्यांना शिकवच ना?
हां, शिकव.
हं? शिकवतील ना?
हो.
यात या असे हे काय तामण तामण दिवा जो आहे
दोन बिसलेरी घेतला गाणा.
आमच्या हे आमच्या आजीच्या आमच्या आस्ते आस्था दिवा त्यांनी वापरला, आमच्यासनी वापरला, दोन पिढ्यांनी वापरला.
हे पण आता कमी होत चाललं, त्याला कोणीच आता हे नाही करत. आजच्या आजचा का? दोन
हे
ना
पिढ्याचा?
आमच्या
ना आता आमची तिसरी.
तिसरी पिढी आहे.
तिसरी
मग आता ही सुनाच्या हातात देसत मंगा.
हां, तर आम्ही आम्हाला हिरवेल का मग ते सुनासलं देईन ना.
दिवा तरी आहे तसा 250 रुपयांचा आहे तो.
यो.
आता आम्ही लहान जसे आम्हाला शुद्ध नाही.
असं.
बारीक फार आम्ही.
मग त्यांच्या गाणा ते आम्ही
मग पहिल्याची जी लग्न तुम्ही करत होती ती तुम्ही स्वतः लावत होते का असा बामण बिमण कोणी
हां,
नाही
आणतात?
जुनी म्हणजे धोलेऱ्याच लावत म्हणून
कोणी नाही.
धवलारेच लावत.
तर दिवा घी देईल.
मग आता तर आपण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जिथं जिथं विडे
ही आता बामण
हं.
देतात तिथं पण ब्राह्मण जातात का तुमच्याच ह्याच्यातनं?
तर आम्हाला विडा दिजे ना, तथं बामण नाही आणत.
हां. नाही आणत.
नाही.
न मग तुम्हाला बामणला समजा नाही आणलं तर मग तुम्हाला मग तिथं किती सगळा झाल्यावर म्हणजे मांडव उचकाल्यापर्यंत थांबायला लागत, बरोबर?
थांबायला लागत. हां.
2 दिवस जातात किंवा 3 दिवस जातात.
हो हो. हं.
हां. तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला किती दिलं जातं?
आता किती दिलं विडा द्या येत ना, तर आम्ही सांगून तीन नवरे असती ना, तर मग असा एक 4000 दे.
4000
हं.
त्याच्या कमी करत नाही.
ना एकदम.
तुम्ही तिघी जणी एकदम जातात का? हं?
तर मग त्याच्या हा ओढू नको घे, हे 3.5 घे.
हं.
असा का मग आम्ही होत्या काय, चल आपलीच माणसं हा अशी आम्ही पण <laughs> आम्ही थोडेच ना द्या थोडं कडू तरी आम्ही घेत आहोत.
न आता तुम्हाला जिथं जिथं जात असेल तर आपण ती कोंबडी बिंबडी कापत असतील तर त्यांचाच जेवण असेल ना?
ना ती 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 भगताची ती हा जेवण दिज दिज.
भक्ताची. देव नाही, ते जेवण असेल.
हां
पण पहिल्याच्या काळात तुम्ही जेव्हा जात असाल तेव्हा तुम्हाला काय असायचं जेवणाच्या ह्याच्यात?
ते कोंबडी मारायची ना.
तेव्हा पण कोंबडी मारायची.
हं देवा देवी म्हणजे देवा खेळवत का नाही.
हां.
ती मग घेऊन परत नाही.
मग जे करायची ती करत.
पहिले कोणी डांगरा, डांगऱ्याच्या भाज्या पहिले.
हं.
पहिले पहिले
पहिलेच पहिले. हां.
आता ते आता तर मटण राहिला तर पाहिजे.
आता ते मटण चिकन.
आता चिकन पाहिजे.
पहिले त्यांना नांगरी टोपाला जाव परी सगळं.
आमची लग्न केली तर ही कोलंबी त्याला पीठ लावेल.
सुकट असेल. सुकट.
आमची लग्न झाली एकेच मांडवी दोघीची पण लग्न.
हां.
चार जण्या.
चार चार
तर
मी मोठी, ही बारकी, त्याच्या बारकी.
तर चार नवऱ्या आमची किती सध्या किती लागलं सध्याला?
किती असतील?
500 रुपये चार नवऱ्या, 500 रुपये नवरी नवऱ्या. विचार करता पडा सस्ता.
तेव्हा पालघरचे कसे रे.
न अजून एक मी सांगते, पहिल्याच्या काळात आपल्या देज देजत होता.
हा
हा ते
हां, देज देजत.
हा हा दे दे.
तर मग त्या देजच्या वेळेस <clears throat> काय काय दिलं जायचं?
तेच आम्ही म्हणजे आमचे बाबा बारीक, आम्ही तो आमचा बाबा वारला आता.
आम्ही घरातच ना.
नाही, पण तुम्ही आता जाता धवलरीनी तर हां, आता आता पण तेव्हा हां, देजत तर
आता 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 देजात देजात त्यात काय दिजल वांगा, बटाटा, कांदा, दाल असा दिजल.
देज. हं,
बुचड्या एवढ्या बांधून तीन बुचड्या बांधायच्या अशी लांबी देजा न्यायचा खांद्यावर ठेवून ठेवायचा उखलावर.
हं. देजात. हं, हं, हं. न मग आता
आता आता तसाच तसाच
तसाच आहे ना?
हे
न
आहे चालत
चालूच
मग गाव कायदा
गाव काय जाते मग तीच गावाला
लोक गावकरी.
तरी किती असतो?
काय आता गावून गावाला कायदा जास्ती ना.
आता तर फार घेत गावात
वेगवेगळा
आमचे गावात कमी, दुसरे गावात जास्ती असा.
जास्त.
म्हणजे आता
फार घेत कायदा.
आता 10-10च्या वर झाले कायदा.
टेनी सगळा
हां ताडी दारू ती लाल लाल भारी ती ते थंड बियेरी अशी
बियेरी फार कायदा.
लाल दारू भारी म्हणजे?
ते वरचं वरच्या बाजूला जायचा ताडीचे डराम अशी लांबी बाटली ती कोणा पी दिला आहे.
ताडी लांबी.
आनंद तो भ्या करत आम्ही.
हां.
आम्ही म्हणजे आम्ही नाही प्या, आम्ही थंडा पे मांडवाची दिस ना अशी आम्ही जाण बसून का गाववाल्याला आणले जात
मग तुम्ही पेजत का नाही?
मला भला आहे कपाल
आम्ही तर काय खाल तसंच गोडाल पण पेथो फार.
नाही मी
आहे आपण खरंच म्हणजे जे मला माहीत आहे ना ते मी तुम्हाला तिघींना पण बहिणांना विचारला.
हां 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 हां
कारण की आम्ही पण प्रत्येक ठिकाणी काय लगीन असला काय मागे
तर जायचं जायचा
जायचं जा नांगायचं.
जायचा ना ते बघ नागायचा.
तर
ते जेवढा जेवढा माहीत होता ते तुम्हाला विचारला. पण आता तसं नाही राहिलेलं.
नाही
आता प्रत्येक जण तुम्ही तर 500 रुपये 4 नवऱ्या करायचे. हां.
हां, 500 रुपये
आता
तर 500 रुपये.
चार.
500 रुपये काय तुम्हाला 500 रुपये दिले तर कोणी घेणार नाही. ठेव तुझ्या जवळच ना, तूच गाणी बोल ना, तूच हे कर, असा आहे.
तर आमचे कातकरी समाज होता ना,
तर ते आमचे का
हां.
तर आम्हाला चार नवऱ्याला चार आण करेल. खोटा नाही बोला, दीपक आहे तर सस्ता काय, चार नवऱ्याला चार आण
हं.
आहेर
आहेर
आहेर.
गावात.
आहेर. हा मग तो सस्ता येईल, सस्ता येईल.
तेव्हा पैसा पण आहे ना, सस्ता होता.
आया ना तुम्ही घाण्याच्या दिवशी जात पहिल्याच्या काळात.
हां,
हां, त्यावेळेस तुम्ही धवलरी बोलत बोलत तुम्ही चौक काढस का सुवासिनी?
सवासणी आम
सवासिनी. मग तुम्ही जशी जशी गाणी बोलत तसं ते रेगोट्या
हम्म. लिहा
रे गोड
कशाचा असायचा ते? कलर असायचा का काय असायचा?
पिठाचं
पिठाचं.
बारीक.
पीठ पीठ हे करून ना.
हां
चाऊल भिजत घालून ना
तर मग एखादा धवलरा बोलून दाखवजो कणसेरीच्या याच्यावर धवलरी.
हं?
ढवलेरे ह्यावर पिठाच्या रेघावर राहायला लागत ना.
ते एखाद बोलून दाखवजोस का असा?
ह्या गाण्यातलीच येईल.
गाणं बोलून दाखवस?
गाण्यातून हे इथे
गाण्यातूनच आहे, असा नाही आहे.
गाण्यात ढवलेरे.
तर मग तुम्ही जसं गाणे बोलायचे तसे ते सुवासिनी ते चौक काढायचे, रेघा काढायचे.
रेगा चौक काढायचे, रेगा आवडायचे.
मग त्याच्यात जास्त आपल्या याच्यात कणसरीचा देव मानला जातो, बरोबर ना?
हां, मग ते तो आपले
त्याच्यात कणसरी असायची.
कंचरी
कणसरीला तो देऊच माने ना.
हं,
आणि आता रंगाचे आहे तो, तर रंगाचे करून काय फायदा आहे?
हं. बरोबर.
आपली कणसरी आहे ना,
बरोबर.
सगळा देव्हारा पिठाचाच सोडायचा.
त्या देवाला सोडायला लागेल.
आपल्या गावातला देव सगळा हवा देव्हारा पिठाचा सोडवायला लागत.
कणसरी बारीक काळी त्या कणसरी सावळा. मग ते आम्ही मग चौकाचा गाणं सांगू ना का त्या रेघा काढत देवा सोडवत आम्ही गाणं बोलू.
देवा पण त्याच्यावर. तुम्ही गाणं बोलायचे ना, मग ते देवा-बिवा त्याच्यामध्ये देवा येत सगळं.
हां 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 सगळं
हं, हं, हं.
गावदेव सगळा हवा देव्हारा.
पण आता तसा नाही ना. आता तर भरपूर पोरं आपली तरुण पोरं हे आर्टिस्ट
आता नाही
हम्म.
झालेले आहे, शिकलेले आहे
कधी
तयार आहात.
आणि ते चौक काढत आहे, बरोबर.
हम्म हम्म.
तर तुम्हाला काय करायचं, त्यांना चौक काढायचं का आपल्या सुवासिनीच काढायला पाहिजे?
आपली सवासणी काढायला लावायचा,
आपल्या सुवासिनीच काढायला लावायचं, बरोबर. ती पण शिकली पाहिजे.
पोराला नाही ती पण शिकली पाहिजे.
ही परंपरा आहे, संस्कृती आपली आपण जपली पाहिजे, बरोबर ना?
हां
तुम्ही आणली तर.
हां हां.
सर्वांना johar, जय आदिवासी. आज खरोखर आपल्या श्रमिक महिला मंडळाच्या मार्फत आणि आपले डॉक्टर सुनीलजी पऱ्हाड भाऊ यांच्या माध्यमातून आपल्या खरोखर या जामखिंड सातवी पाडा इथल्या आपल्या धवलरणी ज्या आज माझ्या घरी आल्या आणि मला खरोखर त्यांच्याशी संवाद साधता आला आणि या संवादामध्ये खरोखर मी लहानपणी असलेलं लग्न आणि आत्ताचं हे लग्न ह्याच्यामध्ये खरोखर खूप ही जी संस्कृती आहे कुठेतरी आमचा समाज आहे तो समाज कुठेतरी विसरत चाललेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज जर बघितलं गेलं तर धवलरणी आणि सुवासनी हा जर विचार केला गेला तर जो रेशो जर आहे बघितला तर जवळजवळ 51 अशा धवलरणी फक्त आज ही संस्कृती जपत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे की पंच बचाव धवलरी बचाव जो कायदा आहे, धवलरीचा कायदा जो काढण्यात येण्यास चाललेला आहे, तर मी एवढंच म्हणेन की आमच्या समाजातील जे पंच आहेत त्यांनी हा धवलरी कायदा काढू नये, कारण की ही एक संस्कृती पिढ्यानपिढ्या आपली आलेली आहे, ती संस्कृती पुढच्या पिढीलासुद्धा टिकून राहावी यासाठी मी आवाहन करत आहेत. आणि आत्ता मी त्यांच्याशी जेव्हा संवाद साधला त्यावेळेस असं कळलं की तेव्हा ते 1 ते 1.25 रुपयापासून ते काम करत असायचे, कारण की आपले देवदेवता असतील, त्यांची पूजा असेल, ते गाण्यांच्या मार्फत ते करणं आणि पुढे ते लग्न लावेपर्यंत किंवा जो मंडप आहे तो मंडप उस्काल बोलतो आपण त्याला, म्हणजे मंडप सोडेपर्यंत त्यांना जवळजवळ 5 दिवस त्या त्या घरी राहायच्या, म्हणजे लग्न समारंभाच्या घरी राहत असत धवलरणी. मग अशा वेळेस त्यांना 1 रुपया, 1.25 रुपया, 2 रुपये, 2.5 रुपयापर्यंत त्यांनी ते काम केलेलं आहे. आता 3 दिवसापर्यंत त्यांना प्रत्येक जर कुठे विडा मिळाला गेला तर फक्त एका लग्नाची त्यांना 2000, 1500 किंवा 3000पर्यंत, जास्तीत जास्त 3000 रुपये मिळत आहेत. आज जर बघितले तर ही संस्कृती टिकवण्याचं काम आज ह्या धवलरणी करत आहेत. आज जवळजवळ या पालघर जिल्ह्यामध्ये आणखी अशा शोधून सापडतील नाही असं नाही, पण त्या टिकाव्या आणि पुढची पिढीने त्यांच्याकडनं ज्ञान घ्यावं की ही संस्कृती टिकवण्यासाठी किंवा आपलं लग्नकार्य हे कशा पद्धतीने पुढे टिकून राहिलं पाहिजे किंवा संस्कृती राहिली पाहिजे. तर त्याच्यासाठी नक्कीच डॉक्टर पऱ्हाड भाऊ यांची जी संस्था आहे किंवा श्रमिक महिला मंडळ यांची जी संस्था आहे यांच्या माध्यमातून जर काही प्रशिक्षण आलं तर आपल्या काही ज्या सुवासिनी होऊ इच्छित आहेत किंवा धवलरणी पुढे होऊ इच्छित आहेत, तर त्यांना त्यांच्याकडनं खरोखर प्रशिक्षण सांगितलं तरी त्या शिकवायला तयार आहेत. त्यांना मी विचारलं गेलं, त्या कधीकधी जर त्यांच्या सुनांना घेऊन बसतायत तर रात्रभर गाणी बोलत आहेत आणि आपली संस्कृती टिकवण्याचा ते प्रयत्न करत आहेत आणि खरी संस्कृती टिकवण्याचं काम यांच्याकडनं होत आहे. आणखी एक सांगायचं झालं तर इतर समाजाचं उदाहरण दिलं गेलं तर एक आगरी समाज आहे. आज भिवंडी ह्या भागामध्ये जर बघितलं गेलं तर आगरी समाज हा धवलरण्यांना विडा देण्यासाठी जवळजवळ कितीतरी हजार रुपये ते 50,000 पण हे कमी असतील असं मला असं एक अंदाज आहे, मी अजून विचारलं नाही, परंतु 50,000 ते 1 लाखापर्यंत, पण ठीक आहे, तो एक लेवल आहे त्यांचा तसा. परंतु आज त्यांच्या समाजामध्ये त्यांना एवढा मान सन्मान आणि इतर त्यांची नवीन पिढी ही धवलरी घेत आहे. तर मला असं वाटते की आपल्या पिढीने सुद्धा धवलरींकडून ज्ञान घ्यावं आणि धवलरीचा जो कायदा आहे हे पंचांना मी या अगोदर पण बोललेले आहे की पंचांनी हा कायदा कमी करू नये. तर धवलरणी आहे, सुवासिनी आहेत, सुईन तर आत्ता कसं नाही राहिलेल्या, कारण की आता अनेक आरोग्याच्या बाबतीत वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी विज्ञानाने प्रगती केलेली आहे, त्यामुळे सुईन हा प्रकार त्यावेळेस होता. परंतु धवलरी आणि सुवासिनीच्या मार्फत आपली संस्कृती टिकावी यासाठी मी एवढंच आवाहन करत आहे की येणाऱ्या ज्या पुढील पिढी आहेत त्यांनी धवलरी आणि सुवासिनीचा कायदा कमी करू नये आणि जे शिक्षण ते स्वतः द्यायला तयार आहेत या माध्यमातून, तर नक्कीच येणारी आपली पिढी हे शिक्षण घ्यावं आणि आपली संस्कृती जपावी, एवढंच मी सांगते. आणखी महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे कसं आहे की ज्या धवलरणी आहेत ह्या धवलरणीच्या याच्यामध्ये त्यांच्या संवादातून मला असं जाणवलं गेलं की आज त्यांनी जी शिक्षण घेतलं त्यामध्ये त्यांचं लग्न पण झालं, त्यावेळेससुद्धा त्यांनी धवलरी केलं. तर काही ज्या महिला आहेत त्या महिलांचं अचानकपणे मिस्टरांचं निधन झालं, निधन झाल्यानंतर त्या विधवा झाल्या. परंतु आपण बघतो की विधवांना शुभकार्यामध्ये स्थान नाही हे पहिल्याच्या याच्यामध्ये असायचं आणि आताही काही ठिकाणी आहे. परंतु आज जरी त्या विधवा धवलरी असतील तरी त्यांच्या हातून हे मुलांचं लग्न हे आपल्या समाजामध्ये लावून घेतलं जाते, कारण की ती प्रथाच आहे की धवलरींच्या हातूनच ही पूर्ण लग्न शुभकार्य होत असते आणि त्यामुळे असा कधीच भेदभाव केला गेला नाही की ती विधवा आहे किंवा काय. तर मी तर म्हणेन की हीच जो विधवांना मान सन्मान देण्याचं स्थान आहे ते खरोखर या आदिवासी समाजाने आमच्या लोकांनी केलेलं आहे. एवढं हे सुद्धा एक कौतुकास्पद आहे. ही वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती जपण्याकरिता खरोखर ह्या ज्या धवलरणी आहे, सुवासिनी आहेत, ह्यांच्यामार्फत टिकवण्याकरिता नव्या पिढीला आपल्याला जर आव्हान करायचं असेल तर मी एवढंच सांगू इच्छिते की आपलं मुलांचं जी लग्न आहेत ती सुवासिनींना बोलवून आपली जी संस्कृती, आपल्या ज्या रीती आहेत त्या रीती परिपूर्ण केल्या पाहिजेत आणि हे जी लग्न आहेत ती लग्न आपल्या सुवासिनीमार्फत आणि धवलरींच्या मार्फतच लावून आपली संस्कृती टिकवणे हे मी आपणा सर्वांना आणि समाजाला मी आव्हान करत आहे. जय हिंद, जय johar, जय आदिवासी.